जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आलेलो आहोत या ठिकाणाचं नाव काय भाऊ? तळेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपल्या सर्वांना माहिती आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेला आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल, मराठ्यांचा जनसागर या ठिकाणी आपल्याला दिसत नाही त्या ठिकाणापासून या ठिकाणी वाहनं येत आहेत. आणि मराठा आरक्षणाचा लढा गरजवंत मराठे खंबीरपणे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढत आहेत. तर तुम्ही पाहिलं असेल, आमचे सगळे बंधू बंधू तुम्ही कुठून आलेला आहात? तळेवाडून आलेले आहेत. तर मनोज जरांगे पाटील यांचं अवघ्या काही वेळामध्येच या ठिकाणी आगमन होणार आहे. तर गावकऱ्यांच्या वतीनं जोरदारपणे स्वागत करण्यासाठी आमचे बंधू तर आमच्या सोबत आहेतच, परंतु आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. दीदी, तुझं काय नाव आहे?
माझं प्रतीक्षा राधेश्याम जाधव आणि मी आता दहावी शिकत आहे. माझे आई वडील एका शेतच करीत आहेत. आम्हाला आरक्षण पाहिजे, असा आमचा हक्क आहे. आम्हाला आरक्षण द्या.
अगदी बरोबर आहे. ताईचं म्हणणं आहे की ती दहावीमध्ये शिकते आणि तिला चांगल्या प्रतीचं शिक्षण भेटावं आणि म्हणून या ठिकाणी त्या आरक्षणाचा लढा लढण्यासाठी आमच्या पावलावरती पाऊल टाकून आमची बहीण हा आरक्षणाचा लढा लढत आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी माझ्या माता भगिनी घरचं काम सोडून, शेतातलं काम सोडून, आज शेतामध्ये कापूस वेचायला आलेला असताना सुद्धा माझ्या भगिनींनी काम बाजूला ठेवलंय आणि मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी आणि त्यांनी आरक्षणाचा लढा खंबीरपणे लढण्यासाठी, त्यांची साथ देण्यासाठी माझ्या माता भगिनी या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत. दीदी, तुझं काय नाव आहे? तू कोणत्या वर्गात शिकते? बघा, माझी चौथीला शिकणारी छोटी बहीण या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आमच्या पावलावरती पाऊल ठेवून या ठिकाणी हा लढा लढण्याचं काम करते. या आजीकडे येऊयात. आजी, काय नाव आहे तुमचं? आसराबाई. आडनाव? गोंजारी. कोणत्या गावून आलेला तुम्ही? तळेवाडीहून आलेल्या माझ्या आजी आहेत. आजीचं वय 85 वर्ष आहे, तरी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना आशीर्वाद देण्यासाठी आणि मराठा समाजाला बळ मिळण्यासाठी या ठिकाणी आजी आलेल्या आहेत. आजीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर ये दीदी, ये. तुझं काय नाव आहे दीदी? रवीना ताई आहे. कोणत्या वर्गात आहे दीदी तू? आठवीमध्ये. तुला काय वाटतं, आपल्याला आरक्षण भेटन किंवा नाही भेटन? भेटायलाच पाहिजे आणि 100% भेटणारच. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील या ठिकाणी मराठा समाजाचं नेतृत्व करतायत आणि मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे, त्यामुळे या ठिकाणी मराठा समाजाला 100% आरक्षण मिळणारच, त्याच्यामध्ये तीळ मात्र सुद्धा शंका नाही. आपण सर्व मराठे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आहोत का? मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो!
समजून घ्या, हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. मनोज जरांगे पाटील एक शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा मुलगा आहे आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं मराठा समाज खंबीरपणे उभा आहे. आमचे या सगळ्या ज्या माता भगिनी आहेत, आमचे जे सगळे भाऊ आहेत, सकाळी 10 वाजल्यापासून मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. याच्यावरून सरकारने समजून घ्यावं की मराठा समाजाचं दुःख किती मोठं आहे आणि या दुःखासाठीच या ठिकाणी सर्व मराठा समाज एकत्र झालेला आहे. आणि मी सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो, 100% आम्ही आरक्षण घेऊनच या ठिकाणी हा लढा थांबवणार आहोत, कारण की आता हा लढा अंतिम टप्प्यामध्ये झालेला आहे आणि सरकारचा आता खूप दिवस झाले, टप्प्यावर टप्पे, टप्प्यावर टप्पे, भरपूर टप्पे झाले, परंतु या टप्प्यामध्ये मराठा समाज 100% आरक्षण घेऊनच या ठिकाणी या लढ्यामध्ये आम्ही थांबणार आहोत. त्यानंतर वेळ कोणाला बोलायचं आहे? काय नाव आहे बेटा?
माझे नाव खराब आणि मी इयत्ता.